खूप प्राचीन काम आहे हे, अगदी उंच उंच कळस प्राचीन हे मंदिर आहे. आता आपण आहोत अमृतेश्वर मंदिर या ठिकाणी रतनवाडीला. आपण नुकतंच रतनगडावरनं खाली आलो, उशीर झाला होता. आणि हे कुंड कुठले दादा?
कुंड रतनवाडी आपले अमृत तीर्थ अमृतेश्वर.
अमृतेश्वर मंदिराविषयी सांगा थोडं.
हे तीर्थ आहे सर, इथं महाशिवरात्र भरते.
हां,
इथे आंघोळे म्हणजे स्नान केलं जातं इथं.
ओके.
हो, आणि महाशिवरात्र मोठी यात्रा भरते इथं.
मित्रांनो, रतनवाडीतील अमृतेश्वर मंदिर हे रतनगड किल्ल्याच्या पायथ्याशी म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील रतनवाडी या ठिकाणी असलेले एक प्राचीन आणि ऐतिहासिक हेमाडपंथी शिव मंदिर आहे, जे प्रवरा नदीच्या काठावर वसलेलं आहे.
आता अमृतेश्वर देवस्थान रतनवाडी या ठिकाणी आपण आहोत आणि आता मंदिरात आपण चाललेलो आहेत. अतिशय प्राचीन असं हे मंदिर आहे. आपल्याला खूप उशीर झाला. मंदिरात लाईट नाही का? मित्रांनो, अतिशय प्राचीन हे मंदिर आहे.
शिलाहार राजाच्या वंशजांनी 9व्या ते 12व्या शतकाच्या दरम्यान या मंदिराचं बांधकाम केल्याचं सांगितलं जातं. हेमाडपंथी बांधकाम असलेलं हे मंदिर स्थापत्यकलेचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. प्रवरा नदीच्या काठावर असलेलं हे मंदिर शिवभक्तांसाठी एक आस्थेचं ठिकाण आहे. महाशिवरात्रीला या ठिकाणी मोठी यात्रा भरत असते. या मंदिरावरचं सुबक असं कोरीव नक्षीकाम पाहून आपण थक्क होतो. अतिशय सुबक आणि उत्कृष्टरित्या या ठिकाणी मूर्त्या आणि नक्षीकाम करण्यात आलेलं आहे. हे मंदिर स्थापत्यकलेचे एक जिवंत उदाहरण आहे. अंधार असल्यामुळे आपल्याला जास्त त्या मंदिराचं सौंदर्य आपल्याला दाखवू शकतो.
मित्रांनो, या ठिकाणी नंदी महाराज आहेत विराजमान. अंधार झालाय खूप, रात्रीचे लाईट नाही आहे. आपण पाहू शकतात नंदी महाराज दोन दोन आहेत. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि इथून मध्ये आपण बघूया आता काय दिसतंय. उघडतं का मंदिर? हा
मित्रांनो, या ठिकाणी मंदिराचा हा गर्भगृह आहे आणि या ठिकाणी आता सध्या पाणी आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि मंदिराच्या या शिवलिंगाच्या वरपर्यंत या ठिकाणी पावसाळ्यात पाणी असतं. जवळपास 4 महिने हे शिवलिंग पाण्यात असतं. आपण पाहू शकतो मंदिराचं बांधकाम अशा पद्धतीचं आहे की आपल्याला पायऱ्या उतरून खाली शिवलिंगापर्यंत जाता येतं आणि तो खोलगट असा भाग आहे आणि प्रवरा नदीचा प्रवाह या ठिकाणी प्रवाहित होतो असंही सांगितलं जातं. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात या ठिकाणी शिवलिंग मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतोय. या कळसाच्या खाली शिवलिंग आहे आणि ते आता पाण्याने भरलेलं आहे पूर्ण. आणि पावसाळा संपल्यानंतर म्हणजे जवळपास हिवाळ्यानंतर हे आपल्याला त्याचं दर्शन होत असतं.
आपण पूर्ण मंदिर बघू शकतात. इकडे बॅटरी दाखवा. हे बघा, अगदी उंच उंच कळस त्याचा आहे आणि हेमाडपंथी बांधणीचं हे मंदिर आहे अमृतेश्वराचं. हे बघा, थोडा उजेरात आपण आलो असतो ना, खूप प्राचीन आणि अतिशय सुंदर असं मंदिर आपल्याला बघायला मिळालं असतं. परंतु आता अंधार आहे, नाईलाज आहे मित्रांनो, काय करतात बघा. मंदिराची भव्यता तर बघा आपण, खूपच अप्रतिम आहे. अतिशय प्रख्यात आणि नामांकित हे मंदिर आहे.
खूप प्राचीन काम आहे हे. मंदिराचा हा मुख्य प्रवेशद्वार आहे का?
आणि पश्चिमेचा.
पश्चिमेची बाजू, पश्चिम द्वार आहे.
पश्चिम द्वार.
या पश्चिम द्वारावर बघा काय कोरीव काम आहे. 12व्या 13व्या शतकातलं मंदिर आजही शाबूत आहे जशाच तशा परिस्थितीत. खूपच अद्भुत आहे सगळं मित्रांनो.
बारीक बारीक.
बघा काही काही ठिकाणी झीज झाली पावसाची, वातावरणाची, पण अजूनही अगदी भक्कम 1200 वर्षापूर्वीचं मंदिर आपण पाहू शकतोय अमृतेश्वराचं. बऱ्याच दिवसापासून इच्छा होती अमृतेश्वराचे मंदिर बघायची रतनगडवर येताना, आणि आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. वरती करा कळसावर. हे बघा मित्रांनो कळस. चला बम बम bhole, har har mahadev.
बोले.
मित्रांनो, आजचा आपला हा रतनगड आणि अमृतेश्वरचा ट्रेक आपण या ठिकाणी थांबवतो आहोत. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तोपर्यंत ट्रॅव्हल विथ मी. धन्यवाद.